आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत भडगाव तालुक्यातील 18,000 शेतकऱ्यांना 25% आगाऊ रक्कम, ज्याला म्हणतो अग्रिम नुकसान भरपाई, ही साधारण 8 कोटी 8 लाख रुपये ही त्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होण्यास आजपासून सुरुवात झालेली आहे. किंबहुना काही शेतकऱ्यांच्या अकाउंटला ही रक्कम जमासुद्धा झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत जे आपल्याला माहिती आहे की 1 रुपया भरून सर्व शेतकऱ्यांनी, म्हणजे पाचोरा तालुक्यातील 44,000 असतील आणि साधारण भडगाव तालुक्यातील 18,000 शेतकरी असतील, अशा लोकांनी पीक विमा उतरवला होता. मागील जून, जुलै, ऑगस्ट या दरम्यान 21 दिवसापेक्षा जास्त पावसाचा खंड पडल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांचे पीक अडचणीत आलेले होते आणि त्या पीक विम्याच्या नियमानुसार 21 दिवसापेक्षा जर जास्त खंड असेल तर शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाई मिळू शकते. आणि त्यानुसार जेव्हा आमच्या लक्षात आलं तेव्हा त्याचा पाठपुरावा करून आम्ही म्हणजे प्रांत अधिकारी असतील, कलेक्टर असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील यांच्यापर्यंत निवेदन दिलं होतं. एक मोठा मोर्चा तिथे आम्ही काढलेला होता. तसेच आमचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन असतील, माननीय खासदार उन्मेष दादा असतील यांच्या माध्यमातून पाठपुरावा चालू ठेवलेला होता. आणि त्यानुसार सुरुवातीच्या काळामध्ये भडगाव तालुक्याला पीक विमा योजना लागू झाली होती आणि त्यानुसार त्याचे आज पैसे त्याच्यामध्ये पडलेले आहेत. तर याचं 100% श्रेय हे भारतीय जनता पार्टी भडगाव आणि पाचोरा यांनाच जातं आणि यांच्याच पाठपुराव्यामुळे आज भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना आज अडचणीच्या काळात का होईना पण थोडासा आधार मिळण्याचं काम झालेलं आहे आणि ही 25% अग्रिम रक्कम त्यांना मिळालेली आहे. अशाच प्रकारे मात्र एक वाईट वाटतं की ज्यावेळेस आम्ही याचा पाठपुरावा करत होतो आणि जेव्हा आम्ही लोकांपर्यंत जात होतो त्यावेळेस माननीय आमदारांनी माझी खिल्ली उडवली होती की तो लोकप्रतिनिधी आहे का, 4 लोकांना निवेदन दिल्याने 4 लोकांना भेटण्यामुळे अशी नुकसान भरपाई मिळते का किंवा असं होतं का, अशा पद्धतीचं वालगणा त्यांनी आमच्याबद्दल केलेला होता. हो आमदार साहेब, तुम्ही बोलता ते एकदम योग्य आहे. मी कुठलाही मोठा नेता नाही, मी कुठलाही लोकप्रतिनिधी नाही, पण आपण तर आहात ना. मग पाचोरा तालुक्यातील 44,000 शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम कोण करणार? याच्याबद्दल मग तुम्ही विधानसभेमध्ये जेव्हा आता हिवाळी अधिवेशन नागपूर इथे झालं त्याच्याबद्दल तुम्ही चकार शब्द का नाही काढला, त्यांना न्याय मिळवून देण्याचा का नाही प्रयत्न केला? आपल्या सर्वांना माहिती आहे की कापसाला योग्य तो भाव मिळत नाहीये. पावसाचा खंड पडल्यामुळे पिकाच्या उत्पन्नामध्ये घट झालेली आहे आणि याच्यामुळे pachora तालुक्यातील सगळे शेतकरी हवादिल झालेले आहेत. मी तर त्याच्या पुढे जाऊन सांगतो की बरेचसे शेतकरी जेव्हा आम्हाला भेटतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये आत्महत्येपर्यंत जाण्याचे विचार येत आहेत. मग त्यांना न्याय देण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून तुमचं आहे की नाही? मग ते तुम्ही केव्हा देणार? तुम्ही स्वतःला मुख्यमंत्र्याचे जवळचे म्हणून घेतात, किंबहुना तुम्ही बोलताना असं बोलला आहात की मी प्रतिमुख्यमंत्री आहे. मग जेव्हा असं असेल तर तुमच्या मनगटामध्ये ताकद नाही का? स्वतःला खोटारडेपणाचे शेतकऱ्याचे कैवारी तुम्ही स्वतःला म्हणून घेतात, पण मग ह्या 44,000 शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही केव्हा कराल? हे परखड प्रश्न मला त्यांना आहेत. आणि त्यांनी जर खरंच ते शेतकऱ्यांचे कैवारी असतील तर pachora तालुक्यातील सर्व जे असलेले 44,000 शेतकरी आहेत यांना त्यांनी पीक विम्यामध्ये नुकसान भरपाई मिळवून देण्याचं काम करावं. अन्यथा मी खोटं बोलतो, खोटं बोलतो तेही रेटून बोलतो आणि जिथे माझा स्वार्थ असेल तीच कामं मी विधान भवनामध्ये किंवा मंत्रालयामध्ये करतो, अशा पद्धतीचं त्यांनी मान्य करावं. मला शेतकऱ्यांची काही घेणं देणं नाही, अशा पद्धतीत त्यांनी सांगावं. तालुक्याला जेव्हा हा लाभ मिळाला त्यावेळेस आम्ही त्याच्याकरता पाठपुरावा करत होतो आणि pachora तालुक्यात जेव्हा आम्ही पाठपुरावा करत होतो तर काही तांत्रिक कारणामुळे किंवा 1-2 दिवसाचा फरक किंवा काही मिलीमीटरमध्ये फरक पडत असल्यामुळे जेव्हा आम्ही योग्य पद्धतीत ती मागणी रेटून धरत होतो पण आम्ही तिथे कुठेतरी कमी पडत होतो. मग आम्हाला जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणाले की किंवा लोकप्रतिनिधीचं हे काम असतं की ज्या पद्धतीत मंगेश दादा चाळीसगावचे आमदार आहेत तर त्यांनी ज्या पद्धतीत ते चाळीसगावचा तालुका पूर्णपणे त्याच्यामध्ये बसून घेतला त्या पद्धतीमध्ये काम करण्यामध्ये आपले आमदार असक्सेसफुल ठरलेले आहेत. भारतीय जनता पार्टी या विषयाकरता pachora तालुक्यातील शेतकऱ्यांच्या करता लढा चालूच ठेवेल. किंबहुना आम्ही सगळ्या 44,000 शेतकऱ्यांच्या सह्या घेऊन विधान भवनावर हा विषय मांडणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.